रोहितची पहिली पाच वर्ष ही तुमची सेवा करण्यासाठी आणि त्यानंतरची वर्ष महाराष्ट्राची सेवा करण्याच्यासाठी आणि आणि सामान्य माणसाशी माणुसकीने संबंध ठेवण्याचा स्वभाव असेल तर कसल्याही संकटावर आपल्याला मात करता येते आणि ती कुवत आज रोहितच्यामध्ये आहे. त्यामुळे रोहितने ते काम केलं पाहिजे. दहा दहा वर्ष तुम्ही सत्तेवर असता, राज्याच्या मंत्रिमंडळात असता, हे सगळं तुमच्या हातात असताना एक महत्त्वाचा प्रश्न या मतदारसंघामध्ये सोडू शकला नाही. हा मतदारसंघ महाराष्ट्राचा दुष्काळी मतदारसंघ, पिण्याच्या पाण्याची अडचण, उद्योगधंदे नाही, हाताला काम नाही, दळणवळणाची साधनं नाही, सर्वत्र वीज पुरवठा नाही, सगळं नाहीच फायदा. आणि असं असताना मला आमच्या मित्रांनी सुद्धा विचारलं की हे सगळं संकट असताना त्या संकटाचा भार तुम्ही या तरुणाच्या खांद्यावर का टाकता? मी सांगितलं की मला शंभर टक्के कर्तृत्वाच्याबद्दलचा विश्वास, कर्तृत्व असेल, मेहनत करण्याची तयारी असेल आणि सामान्य माणसाशी माणुसकीने संबंध ठेवण्याचा स्वभाव असेल तर कसल्याही संकटावर आपल्याला मात करता येते आणि ती कुवत आज रोहितच्यामध्ये आहे. त्यामुळे रोहितने ते काम केलं पाहिजे. तुम्हाला लोकांना धन्यवाद देतो. हजारो मतांनी तुम्ही विजय केला, अनेकांनी टीका केल्या, बाहेरचा आहे, भूमिपुत्र पाहिजे, आणखीन काय काय पाहिजे. अरे कसं भूमिपुत्र? दहा दहा वर्ष तुम्ही सत्तेवर असता, राज्याच्या मंत्रिमंडळात असता, हे सगळं तुमच्या हातात असताना एक महत्त्वाचा प्रश्न या मतदारसंघामध्ये सोडू शकला नाही आणि तुम्ही भूमिपुत्राचा उल्लेख करायचा, त्याची चिंता करण्याचं कारण नाही. आणि ही भूमिका तुम्ही घेतली, मोठ्या मतांनी विजय केला.
सरकार बनलं, मंत्रिमंडळ बनलं. काही कार्यकर्ते मला भेटायला आले, की मंत्र्यांची यादी केली, तिथं रोहितचं नाव दिसत नाही. मी सांगितलं, तुम्ही काही चिंता करू नका, हे सरकार पाच वर्षासाठी नाही, येईल जाईल येईल जाईल. आणि तुम्ही बघितलं. आणि मला कोणी विचारलं तर माझा निकाल हा होता की नवीन पिढीचा प्रतिनिधी पहिल्यांदा निवडून येतो, लगेचच त्यांनी मंत्रिपदाची अपेक्षा करू नये. एकोणीसशे सदुसष्ट साली मी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेला निवडून आलो. सलग पाच वर्ष आज रोहित काम करतो तसा मी काम केलं. मंत्री झालो नाही, पदाची अपेक्षा केली नाही. रोहितने सुद्धा कधी पदाची अपेक्षा आम्हा लोकांच्याकडं पक्षाकडे केली नाही. तुमच्यासारखे कार्यकर्ते म्हणत होते, पण रोहितने कधी सांगितलं नाही मला मंत्री. आणि मी सांगितलं कुणाला तरी की दोन अडीच वर्षाच्यासाठी मंत्री करायचं, याच्यावर माझा विश्वास नाही. मी काय पाच वर्ष मंत्री नव्हतो, पण माझी पाच वर्ष आमदार म्हणून गेल्याच्या नंतर एकोणीसशे बहात्तर सालाच्या नंतर एक दिवस असा गेला नाही सत्तेचं हे नाही तर ते ठिकाण आम्हा लोकांच्या पुढे आले. मी राज्यमंत्री झालो, गृह खात्याचा, शेती खात्याचा मंत्री झालो, शंकरराव चव्हाणांच्या मंत्रिमंडळामध्ये गृह खात्याचा मंत्री झालो, वसंतदादांच्या मंत्रिमंडळामध्ये सुरुवातीच्या काळाचा राज्यमंत्री झालो, वसंतराव नाईकांच्या मंत्रिमंडळामध्ये. आणि वसंतदादांचं सरकार गेल्याच्या नंतर मी स्वतःच मुख्यमंत्री झालो. आणि एकदा नाही, चारदा मुख्यमंत्री झालो.
रोहितची पहिली पाच वर्ष ही तुमची सेवा करण्याचं आणि त्यानंतरची वर्ष महाराष्ट्राची सेवा करण्याच्यासाठी. आणि ही महाराष्ट्राची सेवा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंद होईल अशा प्रकारची सेवा ही करण्याच्या संबंधीचं कर्तृत्व ज्याच्यामध्ये त्याला वर्ष सहा महिन्याच्यासाठी पद आहे का नाही याची फिकीर कधी असता कामा नये, त्याची चिंता कधी तुम्ही करता कामा नये.